आज आपण पाहणार आहोत चुलीवरची बिर्याणी. एक किलो प्रमाणात ही chickenbiryani आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथं कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवून दिलेलं. तेल छान कडक तापल्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतलेला तो कांदा मी इथं ॲड करून तळून घेणार आहे. इथे मी अर्धा किलो लहान साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा आता आपण तळून घ्यायचा आहे. तांबूस रंग येईपर्यंत कांदा तळून एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. छान अशी चुलीवरची ही बिर्याणी बनवलेली आहे. एकतीस डिसेंबर जवळ येत आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पाहू शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात बनवलेली ही बिर्याणी आहे. त्यासाठी इथं आता एका भांड्यात एक किलो चिकन घेतलेला आहे. चिकनवरती थोडासा तळलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. कांदा ॲड करून घेतल्यानंतर दह्याचं जे छोटं पॅकेट मिळतं ते आपण दही आपण इथं ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजेच एक वाटी दही ॲड करून घ्यायचं आहे. चार चमचे आले लसूण पेस्ट इथे ॲड करून घेतलेली आहे. सोबत इथे आपण चवीनुसार म्हणजेच मी एक किलोला पोहे जे खातो आपण त्या चमच्याने चार चमचे लाल तिखट घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने लाल तिखट ॲड करून घेतल्यानंतर चार चमचे गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे आणि चार चमचे चिकन मसाला इथे आपण ॲड करून घ्यायचा आहे. हिरव्या मिरच्या मधून कट केलेल्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर आणि पुदिना इथे मिक्स करून आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार आहोत. सोबत अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे या सर्व मिश्रणामध्ये आणि मिश्रण व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. सोबत आता आपण लिंबू पिळल्यानंतर जिरे पावडर आणि धणे पावडर दोन चमचे आपण ॲड करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. मी इथं दोन चमचे तेल ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकताय सर्व मिश्रण व्यवस्थित असं आपण एकत्रित करून घेतलेलं आहे आणि हे तीन ते चार तास आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे साईडला ठेवून देणार आहोत एकत्रित केल्यानंतर. आणि तोपर्यंत आता आपण इथे भात शिजवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी इथं पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये तमालपत्राची काही पानं, त्यासोबत जायपत्र, लवंग, मिरे, दालचिनी, मोठी वेलची, लहान वेलची इथे मी ॲड करून घेतलेले आहेत. लवंग मिरे दहा ते बारा घेतलेले आहे. जायपत्री थोडीशी घेतलेली आहे. सोबत हिरवी वेलची आपण पाच ते सहा घ्यायच्या आहेत आणि मोठी काळी वेलची आपण इथे दोन मोठ्या घेतलेल्या आहेत. सर्व मिश्रण व्यवस्थित असे पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. पाण्यात दोन चमचे तेल ॲड करायचे आहे आणि या मिश्रणात आपण जो तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ मी इथं यूज केलेला आहे एक किलो प्रमाणात, तो या मिश्रणात ॲड करून घेणार आहे. आणि मिश्रण छान उकळल्यानंतरच तांदूळ आपण याच्यात ॲड करायचा आहे. मिश्र मिश्रण उकळत असतानाच आपण याच्यामध्ये दोन चमचे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ आपण थोडंसं जास्त प्रमाणात ॲड करून घ्यायचं आहे, कारण आपण हे पाणी नंतर ओतून घेणार आहोत, त्यामुळे मीठ थोडंसं जास्तच ॲड केलं तरी चालू शकतं. छान सर्व मिश्रण उकळल्यानंतर हा भात आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी हा भात नव्वद टक्के शिजवून घेतलेला आहे आणि या गाळणीच्या साहाय्याने गाळून एका भांड्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने हा भात मी एका गाळणीत काढून घेतलेला आहे. अशा चाळणीत किंवा गाळणीत म्हणू शकता. आणि इथे मी ऐं ऐंशी ते नव्वद टक्के हा भात शिजवून घेतलेला आहे. आता आपण दोन ते तीन चमचे एका भांड्यामध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी कांदा तळलेलंच तेल वापरलेलं आहे. तेल ॲड केल्यानंतर या मिश्रणामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते चिकन आता आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहू शकता चिकन छान तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. चिकन परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटासा ग्लास पाणी आपण हे भांडं धुवून मी इथे ॲड करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटात चिकन शिजवून तयार झालेलं आहे. इथं चिकनसुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहे. चिकनसुद्धा आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. नंतर याला आपण भाताचा थर देणार आहोत. या पद्धतीने अशा पद्धतीने जी पहिली लेअर आपण चिकनवरती ॲड करून घेतलेली आहे ती भाताची आहे. अशानंतर तीन लेयर्स आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत पुढे. आता पहिली लेअर ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण फूड कलर ॲड करून घेणार आहोत. येलो आणि ऑरेंज कलरचा इथे मी फूड कलर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला तो मी ॲड करून घेत आहे. थोडासा कांदा पसरवून घ्यायचा आहे सगळीकडे. त्याचसोबत नंतर आणखीन दुसरा थर याला आपण भाताचाच देणार आहोत. अशा पद्धतीने भाताचा थर दिल्यानंतर आता थोडासा कांदा ॲड करून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानंसुद्धा आपण याच्यावर वरती चिरून ॲड करून घेणार आहोत आणि फूड कलरसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा आपला दुसरा थर किंवा दुसरी लेयर तयार झालेली आहे. आता आपण थर्ड लेयर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहू शकताय. त्याचसोबत तुम्हाला जर कांदा तळलेला जास्त प्रमाण हवा असेल तर तुम्ही एक किलो बिर्याणीसाठी बरोबर एक किलो प्रमाण कांदे चिरून तळून घेऊ शकता. अशा पद्धतीने इथे मी तिसरा थर दिलेला आहे आणि याला आता आपण दम देणार आहोत. त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून जड काहीतरी वस्तू ठेवून द्यायची आहे आणि याला दम देऊन घ्यायचा आहे एक दहा मिनिट. अगदी अगदी मी हे चुलीवरतीच हे केलेलं आहे. तुम्ही जर गॅसवर करत असाल तर अगदी स्लो फ्लेमवरती करायचं आहे. इथे मी चुलीला थोडासा कमी जाळ ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने याला मी दम देऊन घेतलेला आहे दहा मिनटं. छान असं दहा मिनटात परफेक्ट अशी ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथं पाहत असाल अशा पद्धतीने.